एक ऐतिहासिक निर्णय, एक संस्कृती जपणारा ठराव आणि भाविकांमध्ये नवीन चर्चा. होय, आपण बोलतोय जेजुरी खंडोबा देवस्थानच्या नवीन निर्णयाबद्दल. भारतातील लाखो भाविकांचे श्रद्धास्थान जेजुरी खंडोबा देवस्थान ट्रस्ट यांनी आता एक महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. मंदिर परिसरात येणाऱ्या भाविकांना फक्त भारतीय पारंपरिक पोशाख घालूनच प्रवेश मिळणार आहे. दहा मार्च दोन हजार पासून फाटलेली जीन्स, बर्मुडा, शॉर्ट्स, स्कर्ट्स यासारख्या वेस्टर्न कपड्यांवर बंदी घालण्यात आली आहे. मंदिर प्रवेशद्वारी स्पष्ट फलक लावण्यात आले आहेत. पारंपरिक पोशाख आवश्यक आहे. वेस्टर्न कपड्यांना मंदिरात प्रवेश नाही. ट्रस्टच्या म्हणण्यानुसार हा निर्णय धार्मिक वातावरणाची सुचिता टिकवण्यासाठी घेण्यात आला आहे. खरं तर सांगायचं झालं तर मंदिर हे एक केवळ वास्तू नाही, एक संस्कार, श्रद्धा आणि परंपरेचं प्रतीक आहे. काही भाविकांनी या निर्णयाचे जोरदार स्वागत केले आहे. भारतीय संस्कृती जपणं आवश्यक आहे आणि मंदिरात जाताना पोशाख सुद्धा संस्कारी असायला हवा, असं भाविकांचं म्हणणं आहे. भारतामध्ये तिरुपती, पद्मनाभ स्वामी, काशी विश्वनाथ यासारखे अनेक प्रसिद्ध मंदिरे आहेत की त्यात पारंपरिक पोशाख सक्तीचा करण्यात आलेला आहे. जेजुरी ट्रस्टने देखील याच दिशेने पावले टाकली आहेत. मित्रांनो, आधुनिकतेचा स्वीकार करताना आपल्या भारतीय संस्कृतीचा अभिमान बाळगणं विसरू नका. खरं भक्तीचं रूप हे अंतःकरणात असतं, पण ती प्रगट होते आपल्या आचरणातून आणि पोशाखातून देखील. तर मग आता पुढच्या वेळेस जाताना पारंपरिक पोशाख घालायला विसरू नका. येळकोट येळकोट, जय मल्हार.
व्हिडिओ आवडला असेल कृपया लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा. यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करून त्या शेजारचं घंटीचं बटन दाबा, म्हणजे अशाच प्रकारचे पूर्ण व्हिडिओज आपल्याला सतत मिळत राहतील.